सावनेर खापा मनसर या राष्ट्रीय महामार्गावर जागोजागी खड्डे व लांबच लांब मोठमोठ्या भेगा पडल्यानं दुचाकी वाहन चालक अडचणीत आले आहे. या खड्ड्यामधून दुचाकी वाहन चालकांना ये जा करताना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनेक वेळा या खड्ड्यामुळे वाहन चालकांचा तोल गेल्याच्या घटनाही घडलेल्या आहेत. त्यामुळे महामार्गावरील सिमेंट रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या भेगांमुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली आहे. प्रशासनाचे मात्र याकडे दुर्लक्ष आहे. संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे गंभीर्यानं लक्ष देऊन रोडवरील पडलेल्या भेगा, खड्डे त्वरित बुजवण्यात यावा अशी मागणी वाहन चालक तसेच खापा परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. हा राष्ट्रीय महामार्गावरील सावनेर उड्डाण पुलापासून कोंदेगाव खापा कोथरुणा रस्त्यावर एकाच ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणी लांबच लांब मोठमोठ्या भेगा व खड्डे पडले आहेत. यावरून या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचं दिसून येते. रस्त्याला अनेक ठिकाणी लांबच लांब भेगा व खड्डे पडल्यानं याचा सर्वाधिक त्रास दुचाकी चालकांनाच होतो. सिमेंट रस्त्याच्या पडलेल्या भेगात चाक जाताच दुचाकी चालकाचं संतुलन बिघडतंय. दुचाकी घसरून पडून अशा स्थितीत दुर्घटना होण्याची शक्यता आहे. रस्त्याच्या अनेक भागात छोट मोठे खड्डे व लांब लांब भेगा पडल्या आहे. या मार्गावरून प्रवास सांभाळूनच करावा लागत आहे. असे असूनही याकडे कोणाचे लक्ष नाही. या मार्गावरून प्रवास करणारे नागरिक व ग्रामीण भागातील नागरिक या रस्त्यावरील खड्डे दुरुस्त करण्याची मागणी करत आहे. सावनेर मनसर दरम्यान या महामार्गावर सिमेंट रस्त्यावर अनेक ठिकाणी तडे पडले आहे. रात्रीला तडे लवकर दिसून येत नाही. वाहन वेगाने जाताना अचानक तड्यावरून गाडी जाताच एकतर वेग अतिशय कमी करावा लागतो, त्यात गाडीची चाके जागीच घासली जातात. दुचाकी घसरून अपघाताची शक्यता मोठी आहे. सोबतच तड्यांच्या ठिकाणी असलेल्या अणकुचीदार खडी वाहनाच्या चाकात रुतते, त्यात चाके पंक्चर होतात. अनेकांना रस्त्यावरील तड्याचा फटका बसला आहे. या महामार्गावर वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या महामार्गाच्या सिमेंट रस्त्याचं काम एच जी इन्फ्रा कंपनीनं केलं आहे. या मार्गाच्या दुरुस्तीची जबाबदारी ही कंपनीची आहे, परंतु एच जी इन्फ्रा कंपनीचे दुरुस्तीच्या कामाकडे दुर्लक्ष आहे. वेळेवर दुरुस्तीची कामे होत नसल्यानं अनेकदा लोक अपघाताचे बळी ठरत आहे. महामार्गावरील सिमेंट रस्त्यावर पडलेल्या भेगा व खड्डे दुरुस्तीचे काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी वाहन चालक व स्थानिक नागरिकांकडून होते आहे. Garja Maharashtra twenty four news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.